नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही एक वसईच्या गडगापाड्यामध्ये उपस्थित आहोत. आमच्याबरोबर इकडचे स्थानिक जनता उपस्थित आहे. त्यांचा आक्रोश आहे. त्यांनी 4 ते 5 दिवस अगोदर त्यांनी एक बहिष्कार टाकलेला मतदानवरती. त्या मतदानचा बहिष्कार नेमकं कारण काय होतं, त्या कारण आम्ही समस्या जाणण्यासाठी त्यांच्याकडे आलो आहोत. त्यांची अनेक समस्या आहे. त्यांनी आता ह्याच्या 2 दिवस अगोदर पण आम्ही न्यूज बातमी दाखवलेली का त्यांच्या इकडे विकास नाही झाला, त्यांचं घाण शेण पाणी होता, ते सर्व त्यांच्या घरापर्यंत यायचा आणि अजूनपर्यंत तिकडे लागलेली त्यांच्या बाजूला महानगरपालिका आहे, जे पेल्हार पालिका भरपूर मोठ्या प्रमाणात जाते, त्या पालिका सुद्धा त्यांनी बघितलं नाही का अजूनपर्यंत त्यांचं काम निर्माण झालं नाही, त्यांचं सुविधा भेटली नाही. त्या सर्व चर्चा आम्ही त्यांच्याबरोबर करणार आहोत. आणि आज त्यांनी इकडेही सुद्धा एक बहिष्कार टाकला इकडचे स्थानिकनी, तर त्यांचं नेमकं कारण काय आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत. सर्वप्रथम आई, तुमचं नाव सांगा.
वंदना संत साला.
काय सांगणार आज तुम्ही एवढं बंधू भगिनी इकडे उपस्थित आहोत, तुम्हाला काय त्रास आहे नेमका आणि तुम्ही जे मतदार ते तुमचा एक मूल असतो, तुमचा अधिकार असतो, त्याला तुम्ही पूर्णपणे बहिष्कार टाकलेला आहे.
आम्हाला पाणी नाही पियाला. हा. तर आम्हाला पाणी नाही पियाला, रस्ता नाही यायला, गटाराचं पाणी तर त्याच्याशी यायला लागतं, घाण पाण्याची, मच्छर पण जाम चावतोय संध्याकाळचे.
किती वर्ष झाले आपल्याला या विभागात राहून?
पिढीच्या पिढी धर, पिढीची पिढी गेली आमची इथंच राहून.
किती नगरसेवक आले, किती आमदार आले आणि आता खासदार किती येणार तुमच्याकडे मत मागायला?
कोण नाही आलं आमचे, कोण आलंच नाही आमच्या इकडे. मत मागायला येते पण असं कामा करायला कोण येत नाही, कोणी येत नाही, मत घ्यायला येते बस
काम करायला कोणी येत नाही, फक्त नुसतं तुमचे मत घ्यायला येतात. तर आता या वेळ परत एकदा आहे का खासदारकी आहे आणि मत मागायला परत तेच उमेदवार तुमच्या घरापर्यंत येणार आहे, तर त्यांना काय कशा प्रकारे तुम्ही जबाब देणार?
येते. आम्ही देणार, आम्ही मत करणारच नाही, नाही देणार मत.
मतच नाही करणार. तुमची अगं व्यवस्था,
आमची जर कामाई आहेत, आमची मागणी आहे पूर्ण नाही केली तेव्हाच आम्ही मत देऊ, नाही तर नाही देणार मत.
कारण की आता मागणी जी पण आहे ते आता सध्या महानगरपालिकेचा वर्क ऑर्डर संपलेला आहे, कुठलीही मागणी आता पूर्ण होत नाही. ते त्यांचं म्हणणं आहे तर इलेक्शन झाल्यानंतर ते परत कामं चालू करतात,
नाही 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 करणार, नाही कामा करणार, नाही करणार कामा. ते जे आमची मागणी आहे ती पूर्ण करून दे, नंतर आम्ही देऊ मत.
म्हणजे तुम्हाला विश्वासच नाही राहिला.
नाही विश्वास राहिलाय. एवढी वर्ष मतं दिली, आमचं काहीच काम करून दिला नाही. मग
40 वर्ष झाली माझ्या लग्नाला.
काय सांगणार आई, तुम्ही पण इकडचे स्थानिक आहात, काय सांगणार, काय त्रास होतो? तुम्ही 24 तास घरात राहतात,
रस्ताच नाही आम्हाला. 40 वर्ष झाली मत घेते पण काहीच बनवून देत नाही.
देत नाही बनवून, मत घ्यायला येते
काय रस्ता सुद्धा नाही देत का पाणी सुद्धा देत नाही.
काय पियाला पाणी नाही आम्हाला आहे.
का गटार.
तर तुमच्या इकडे बोरिंग खोदलेलं आहे, तर त्या बोरिंगला पाणी येतो का?
नाही येत पाणी. पाणी येते 200 फूट बोरिंग मारले, त्याला पाणी येईल का सर?
बघू शकता कॅमेरावर निवेदन, बोरिंग आहे पण बोरिंगला इकडे पाणीच येत नाही, फक्त नुसतं कामापुरतं त्यांनी बोरिंग मारून ठेवलेलं आहे.
हा बस साठी लावून ठेवलाय नगरपालिका सोड
काय सांगणार आहे तुम्ही, काय सांगणार इकडच्या बद्दल? आज जी तुमची अवस्था आहे, अवस्थामुळे तुम्हाला किती त्रास भोगायला लागतो?
आमच्या शेणाचं पाणी येतं इकडं सर्व. पुरं गटार भरतं शेणाचं, गोसाल्यावरून सर्व पाणी येतंय सर्व इकडं.
पण वसई विरारमध्ये पाणी जे म्हणजे पावसाळ्यामध्ये जे त्रास होतो लोकांना, ते इकडे पण होतो का?
हा, पावसाळचे सर्व गटार येत इकडूनच शेणाचं पाणी बाबाच्या इकडं.
पण ह्याची तक्रार तुम्ही महानगरपालिकेत दिलेली का?
सांगितलेलं बाबाला जाऊन कितीतरी वखत सांगितलं, अंजली पाटीलला पण सांगितलेलं, कितीतरी वखत गेली तिकडं मंदिरवर. तर हा सांगतो करणार करणार.
अंजली पाटील हे कोण?
नगरसेवक आहे.
नगरसेवक आहे.
हा, आलेली.
कुठल्या पक्षाचे आहे?
आमच्या एरियाचे आहे ना, आता कोणत्या पक्षाचे आहे ते माहित आहे.
बहुजन विकास आघाडीचे.
हा.
पण आता बहुजन विकास आघाडीने सुद्धा आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. जे राजेश पाटील इकडे धानो विभागाचे आमदार होते, त्यांनी काम केलं, आता म्हणून त्यांना उमेदवारी देऊन तुमच्या विकास कामासाठी खासदार बनवायचा प्रयत्न चालू आहे. तर तुम्ही कसं प्रकारे तुमचं मत द्याल?
आम्ही मत देणार नाही, मत देणार नाही. आमची कामं झाल्याशिवाय मत देणार नाही.
काहीच
काय तुम्ही काय सांगणार, काय त्रास होतो नेमका ऍक्च्युली?
तेच आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम नाही, गटार भरतय आम्ही, रस्त्याचा त्रास आहे.
फारच त्रास आहे आम्हाला.
पावसाळ्यात तिथं आखा भरतय, त्या बाजी आखी पायरी बुडतय तिथून पाण्याचं.
अगर तुमची समस्या ही निवडणूकच्या अगोदर क्लिअर झाली तर तुम्ही मतदान करणार?
हो, करणार करणार. हे सगळं सर्व झालं, रस्ता, पाणी.
काय काय सुविधा तुम्हाला भेटायला पाहिजे?
रस्ता, गटार, पाणी, बाथरूम.
बाथरूम सुद्धा नाहीये?
नाही आहे बाथरूम. जंगलमध्ये आम्ही डबा घेऊन जातो बाथरूमला.
कारण की मोदीजीचं म्हणणं आहे की पूर्ण भारत वर्षात त्यांनी गली कोपच्यात, गावात त्यांनी शौचालय निर्माण केलेलं आहे.
एक समसान पाहिजे, माणूस मेला पेलरला घेऊन जायला लागतंय. मग आम्ही कशी काय पेलरला घेऊन जाऊ? जे गरीब असला तो टेम्पो करल, त्याच्या टेम्पो मध्ये ने. एकदम हा?
न्यायचा ते हातात पण न्यायचा.
आम्हाला एक समशान बांधून पाहिजे.
स्मशान अजून
नाही झालं आमचे कसं.
नाही झाले समशान, तो बांधून आम्हाला पाहिजे. रस्ता पाहिजे, गटार पाहिजे आणि पाणी पाहिजे, बाथरूम पाहिजे. हा.
म्हणजे इकडे
अंगणवाडी पाहिजे, अंगणवाडी पण आमच्या इथे
म्हणजे इकडे बघायला गेलं तर कुठलीही सुविधा नाहीये.
नाही, कुठलीच
कुठलीच. आमच्याकडे एक पुरुष वर पण आहे. काय सांगतील दादा आपलं, आपण इकडे स्थानिक आहात, काय सांगणार, काय त्रास होतो? कारण की तुम्ही एक युवा सुद्धा आहे, काय सांगणार?
प्रचंड त्रासाला सामोरे जावं लागते. ज्या काय आमच्या मूलभूत गरजा आहेत त्याच आमच्या पूर्ण केल्या नाही. त्यांच्या मोदीजींच्या चांगल्या योजना आहेत, सार्वजनिक शौचालय, पण ह्या योजना या लोकांनी, राजेश पाटील आमदार आहेत, या लोकांनी राबवल्या, पण त्या फक्त कागदोपत्री. आमच्या खेड्यापाड्यावर, आमच्या पाड्यावर कधीच नाही राबवल्या. राजेश पाटील आमदार आहेत, 5 वर्षात कधी एकदाही आमच्या पाड्यावर, त्यांना नाव पण माहीत नसेल की हा गडगा पाडा इथे आहे म्हणून.
खासदार आले का इकडचे?
खासदार ही राजेंद्र गावित.
खासदार कोण आहे माहित आहे का?
हे लोकांना, या लोकांना पण माहिती नसेल की हा पाडा कुठे आहे म्हणून.
राजेंद्र गावित.
एवढं जर दुर्लक्ष होत असेल तर आम्ही कसं काय इलेक्शन करणार, कसे आम्ही वोटिंग करणार?
तर आता तुमची कुठली मागणी आहे आणि ती कुठली अगोदर क्लिअर झाली पाहिजे महत्वाची?
आमची प्रामुख्याने मागणी आहे की प्रथम आम्हाला पाणी द्या. पाणीचे पूर्ण झालंच पाहिजे, पाणी मिळालंच पाहिजे, त्याशिवाय तर एक पाऊल पण मागे नाही. दुसरा आहे रस्ता. तिसरी योजना आमची की सार्वजनिक शौचालय. आजही आमची लोक डबा घेऊन बाहेर शेतात जायला लागते. ही परिस्थिती, ही विदारक परिस्थिती अशी आहे.
म्हणजे इकडे शौचालयाची तर शौचालय नाहीये तर महिला आज पण बाहेर जातात.
शौचालय बाहेर जातात. आणि मोदीजींची एवढी चांगली स्कीम आहे की घरोघरी शौचालय, ती लोकांनी राबवली, ती पण कागदोपत्री, आणि त्याचे पैसे या लोकांनी खाल्ले असतील कदाचित, म्हणून त्यांना इकडे यायला शरम वाटते.
तर अजून पाहणी करायला कुठलाही अधिकारी, कुठलाही नगरसेवक, कुठलाही आमदार आणि कुठलाही खासदार आला नाही?
कुठलाच कोणी नाही. कोणी नाही. कोणीच नाही आलेलं.
कोणीच नाही आला.
कोणीच नाही आलेलं.
आमच्याबरोबर काका, काय सांगणार तुम्ही पण इकडे स्थानिक भरपूर वर्षापासून दिसत आहे, काय सांगणार आज तुम्हाला काय त्रास होतो नेमका?
आम्हाला त्रास काय आहे, ते गटर भरतं पाण्याचे, ते बघायला येत नाही, कारण इथं कोणी येऊन पण बघत नाही की पाणी येते का नाही येत. तेवढ्यापुरती फोन करणार आणि येणार आणि जाणार, असं सगळं माणसंच येऊन जातात. कोण इथं नेते कोणीच येत नाही. नेत्याचा अधिकारीच नाही इकडे यायचा आहे ना. आमचा एक समसान, तो समसान आम्हाला हवेची ते बाजूला जायला लागतो. तो समशानचा पण निर्णय घेत नाही लोक की अंगणवाडीसाठी अंगणवाडी आम्हाला हवेला जात आहे.
ऐकून आता मतदान हे महत्वाचं असतो. मतदान एक अधिकार आहे तुम्हाला, जे शासनाने दिलाय, राज्य सरकार, केंद्र सरकार सर्व दिलेला आहे, एक अधिकार असतो.
हा हा
ते अधिकार तुम्ही कुठे ना कुठे तुमच्या रागामुळे तुम्ही वजवत नाहीये आणि तुम्ही विकास कसा होणार मग? अगर तुम्ही मतदानच नाही केलं तर तुमच्या एरियाचा विकास कसा होणार?
आम्ही मतदान आता करायचंच नाही का? आम्हाला 10-15 वर्ष झाले ते मतदान करतो त्यांना, पण ते काय आमच्याकडे लक्ष लावत नाही. गटरची तिथपर्यंत आम्ही लक्षला मतदान देणार नाही.
तुमचं पण तेच मत आहे का? तुम्ही मतदान करणार का नाही करणार?
नाही करणार.
नाही करणार. सुविधा पूर्ण झाल्याशिवाय मतदान होणार नाही.
जोपर्यंत सुविधा पूर्ण नाही होत तोपर्यंत मतदान
अगर कोणी तुम्हाला लेखी पत्रामध्ये आश्वासन दिला की ही सुविधा तुमची पूर्ण होणार, तरी पण मतदान नाही करणार?
आजपर्यंत असे आश्वासनं खूप जणांनी दिली, पण अजूनपर्यंत एक पण अशी सुविधा झालेली नाहीये.
बघितलं कसल्या प्रकारे सर्वांच नागरिकांचा, स्थानिकांचा फक्त आक्रोश आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे, आम्ही मतदान करणार नाही. ही खरी गोष्ट आहे, मतदान करणार नाही. पण ते मतदान त्यांचा बहुमूल्य अधिकार असतो, तो अधिकार ते कुठे ना कुठे गमावत आहे आणि ते मतदान केलं नाही तर विकास कसा होणार? पण आता नेतागण जे पण आपले उमेदवार उभे आहे, आमचे पालघर जिल्ह्याचे भावी उमेदवार, त्यांना आमच्या चॅनलच्या मार्फत निवेदन आहे की अशी पण एक बस्ती आहे, त्यांची अवस्था अशी दुर्लक्ष जाते का त्यांच्या घरात शेणचं पाणी येतो, गटरा भरतो, रोड नाहीये, लाईट नाहीये, पाणी सुद्धा पियाला नाहीये, बोरिंग खोदलेलं आहे, बोरिंगमध्ये पाणी नाहीये. तर कशी प्रकारे त्यांचं जे दिनचर्या आहे ते व्यसन करत आहे. पण आता बघण्याचा हे असेल तर कुठला उमेदवार त्यांचा जी पण मागणी आहे पूर्ण करणार. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ, वसई.